चला चहा प्यायला चला चला सुरेश
नमस्कार मित्रांनो तर आमच्या आप्पाच्या घरी आज मी चहा प्यायला आलेलो आहे. देवा मराठी व्लॉगचे ओनर आमचे Deva Marathi Vlog आप्पा आम त्यांच्या घरी आज चहा प्यायला आम्ही निघालेलो आहे.
चला चला. बर आमची दीदी आज जाणार आहे. अं, नाना निघाले. आज आमची दीदीचा ए दीदीवर लई जीव आहे बाबा माझ्या नेहा निघाली कॉलेज शाळेला.
बास दिदीला किती घेताय? नेहा
कुठं पडतेस काळी.
अबा तेवढं मेकअप करून येते.
मेकअप तिला काय करायचं मेकअप बिकअप.
नेहा कुठल्या शाळेत आहे?
शिवांजली.
शिवांजली
नेहा संपूर्ण नाव सांग.
शिवांजली शिक्षण संस्था इंग्लिश मीडियम स्कूल दातेदार.
बर अं, पप्पांचं नाव?
विनोद सदाशी.
तर गाईज आम्ही आप्पांच्या घरी चहा प्यायला आलेलो आहे.
बाबा चहा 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 घेऊन ये.
आता जस्ट मी सातारला चाललो होतो. आप्पांनी मला घरातनं ओढत ओढत आणले चहा पिण्यासाठी. हे आमच्या आप्पांचे छोटे चिरंजीव. तुझं नाव काय रे?
रितेश रितेश
हा इकडे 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 इकडे. नाचायला लागलायस प्रितेश. शाळा नाही का? सुट्टी आहे का शाळेला?
हाय की
मग नाचायला लागलायस आजले. नेहा तू कुठल्या शाळेला आहेस?
शिवांजली शिक्षण संस्था इंग्लिश मीडियम स्कूल दातेदार.
नाव रस्त्यावरच का? तर काहीच मी काल गावाला आलो होतो आणि काल रात्री मुक्काम केला. आता जस्ट सकाळचे किती वाजलेत? साडेआठ वाजलेले आहेत आणि मी सातारासाठी निघालोय.
असा राडा आहे आमच्या घरात. चहा घ्यायला ते सूरज सर आमच्याकडे चहा प्यायला आमच्याकडे.
सर सर काय देवा पाक तुम्ही इज्जत घालवले माझी
हा, मग सरच तर आणि काय म्हणू सिनियर आहे ती. ज्याने आम्हाला या क्षेत्रात उतरले ते आमचे दादा नाही दादा लय डेंजर काम असते दादाच.
मला नाही आवडत उडी
दादा काय का आवडत नाही हा?
ते काय काय कारण काय तर असतं.
जळते आप्पा माझ्यापासून
दादा आमचा आला आता वैरच नाही ना वाढ घेऊन म्हशीला.
वाढ घेऊन आल्या म्हशीला.
आणि आ- आप्पा नुसतं निवांत घरी.
आपण रिलॅक्स घरी रिलॅक्स असते आपण.
एकच काम करायचं बस बाकी निवांत.
बास. शेळ्या आणि व्हिडिओ. बाकी काय
हे आप्पा काल नाही तरी वैरणला वाढ न्यायला.
फोन केल्यावरच येते.
काय देवा?
असं नाही ते माहीतच पडत नाही मला कुठे गेला तर कसं जाणार मी अहो हो बरोबर आहे पण ते माहिती पाहिजे ना कुठे गेलं.
आपण जायचं पोरग कुठं मागणं गेलं तर काय?
मी मागणं येस तर माझं घरातलं काम उरकस तर आमचा गाण्या फार सहा वाजता जातो वाड्याला रोज. सकाळी डॉन आहे देऊ आणि त्याला एकच सांगणं असतं माझं की तुला जेवढं येतं तेवढंच घेऊन ये.
डॉंग करताय डॉंग.
जास्त धडपडू नको जास्त वैरण काढायचं नादाला लागायचं नाही. काय होत नाही मग आपली फिरायला जाते राहणार. फिरून आल्यानंतर ती देवाचं तेवढं दूध देते त्याच्यात काय नाही. मग ते पण दादा आमचा पाच ते सहा विंड पाच सहा विंड घेऊन येतो येताना रावण रोज. जास्त जाणील पण कमी नाही आणणार.
चला मित्रांनो आता जायची वेळ झाल्या. जाऊ गप्पा. निघू का आता?
या माऊली येतो आम्ही तुम्हाला रस्त्यापर्यंत सोडायला.
चला चला जाऊया आता.